पदपंकजपञ्जरान्ते अद्यैव मे विशतु मानसराजहंस. प्राणप्रयाणसमये कफवातपित्तैर्कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते, कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. महाचिंतनीचं हे तेविसावं वर्ष आहे आणि या तेविसाव्या वर्षाच्या निमित्ताने आदरणीय श्रद्धेय चिंतनी जनक माझे परमस्नेही सन्मित्र करमाड निवासी साहित्याचार्य श्री बाबांनी आपणा सर्वांना द्वारका या महाक्षेत्राच्या ठिकाणी आणलेलं आहे. हे आपलं परम सौभाग्य आहे. आणि अशा या तेविसाव्या महाचिंतनीच्या अध्यक्षस्थानी ज्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे असे आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर विद्वतरत्न परमस्नेही महंत श्री भोजने बाबा, ज्यांचं या ठिकाणी अत्यंत मनोज्ञ तत्वज्ञ अशा प्रकारचं विवेचन आपण ऐकलेलं आहे आणि एका वेगळ्या ढंगामध्ये ज्यांनी ते वरण, शरण आणि ग्रहण या तीन शब्दांवर आपलं प्रवचन साकार केलं, असे आदरणीय श्रद्धेय विद्वतरत्न परमस्नेही श्री शास्त्रीजी, मानसशास्त्रीजी, त्याचप्रमाणे अत्यंत उद्बोधक अशा प्रकारची कथा, जोगऱ्याची कथा ज्यांनी स्वतः लिहिली आणि त्या कथेचं कथन आपल्या समोर केलं, असे आदरणीय श्रद्धेय उभयराष्ट्री मान्य असा शब्द ज्यांच्या संबंधात लावावा असं वाटतो मला, असे आमचे विद्वतरत्न प्राध्यापक श्री अंजनगावकर सर या ठिकाणी अत्यंत कौशल्याने सूत्रसंचलन करणारे, आदरणीय श्रद्धेय साहित्याचार्य, अखिल भारतीय महानुभाव युवा परिषदेचे अध्यक्ष आचार्य प्रवर श्री संतोष मुनीजी शास्त्री, आदरणीय श्रद्धेय सुप्रसिद्ध कीर्तनकार, प्रवचनकार, लेखक, साहित्यिक आमचे कीर्तनाचार्य श्री कळमकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री कळमकर बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय कीर्तनाचार्य श्री खंडाळकर बाबाजी, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री दत्त कथा कथन करणारे आमचे परमस्नेही श्री गोपालदादा पंजाबी, आदरणीय श्रद्धेय महंत श्री भांबीरकर बाबा, आदरणीय श्रद्धेय महंत श्री नंदलाल दादा लाड, या ठिकाणी उपस्थित असलेले विद्वतरत्न श्री संतोष मुनीजी बिडकर आणि सर्वच आदरणीय संतगण, तपस्विनी माता भगिनी आणि अत्यंत श्रद्धेने, भक्तिभावाने, जिज्ञासेने या तेवीस वर्षापासून या चिंतनीचा हा आस्वाद घेणारे आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, फार सुंदर अशा प्रकारचा हा उपक्रम बाबांनी हाताशी घेतला आहे आणि त्याच्या पाठीमागे त्यांचा केवळ एकमेव हेतू हा आहे की जे जे आपणासी ठावे ते ते अनेकाशी शिकवावे, शहाणे करुणी सोडावे सकळी जन. जे जे आपण प्राप्त केलेलं आहे, जो अनुभव प्राप्त केला, जे ज्ञान प्राप्त केलं, ते ते सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते ते सर्वांचं ज्ञान झालं पाहिजे, सर्वांचा अनुभव झाला पाहिजे. म्हणून हा बाबांच्या सहृदय अंतःकरणातून निघालेला हा फार मोठा आणि आगळा वेगळा आणि पंथामध्ये एकमेव अशा प्रकारचा उपक्रम आहे की ज्या उपक्रमामध्ये सर्व सहभागी होऊ शकतात, होतात. त्याचा प्रत्यय आपल्याला गोवर्धनला आला, त्याचा प्रत्यय आपल्याला द्वारकेलाही आला की केवळ महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आवर्जून लोक उपस्थित असतात. याचं कारण काय? तर हौस मौज मजा करण्यासाठी म्हणून लोक येत नाहीत, तर इथे काहीतरी असं नाविन्यपूर्ण आपल्याला मिळतं आणि जे मिळतं ते आपल्या जीवनाला एक चांगल्या प्रकारचं वळण लावणारं असतं. हा अनुभव प्रत्येकाचा आहे. म्हणून सर्वच लोक बाबांनी कुठे दिल्लीलाही कार्यक्रम घेतला महाचिंतनीचा तरी येऊ शकतील असा मला विश्वास आहे. सांगायचं तात्पर्य की जे समाजहितासाठी असते, मानवाच्या कल्याणासाठी असतं, ते तत्व आपल्याला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं एक खऱ्या अर्थाने परमेश्वराचं एक आज्ञा आहे, ते आपण काम केलं पाहिजे. कारण परमेश्वर सुद्धा कशासाठी या जगामध्ये अवतीर्ण होतात? तर जीवांना ज्ञान देण्यासाठी, जीवांना चांगल्या प्रकारचं वळण लावण्यासाठी, अनिष्ट गोष्टी दूर करण्यासाठी आणि इष्टकारक गोष्टींचा या ठिकाणी प्रसार करण्यासाठी परमेश्वर सुद्धा या ठिकाणी अवतार जवळ घ्यावं लागतं. असं आहे. तर अशा प्रकारे मला भीती वाटते म्हणून नाही ना? परमेश्वर सुद्धा त्याच कार्यासाठी या पृथ्वी तलावर अवतीर्ण होत असतात. वेगवेगळ्या प्रकारचे परमेश्वराचे सुद्धा अवतार होतात, परंतु त्या सर्वांचा उद्देश मात्र एकच असतो की समाज हित, मानवाचं कल्याण हा भाव त्यामध्ये असतो. भगवान गोपालकृष्णाच्या या द्वारकेमध्ये आपण बसलेलो आहोत आणि भगवान गोपालकृष्णांच्या बद्दल कालपासून आपण आजपर्यंत ऐकत आलेलो आहोत आणि ऐकणारच आहोत. आणि ज्या भूमीमध्ये आपण आलो तिथलं महत्व आपल्याला गायलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, समजून घेता आलं पाहिजे. हाच तर आपल्यामध्ये विधी आहे. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाच्या या पवित्र परमपवित्र अशा भूमीमध्ये आपण आलो आणि या भूमीला खऱ्या अर्थाने महानुभाव संप्रदायाच्या दृष्टिकोनातून अजून जे काही महत्व आहे ते भगवान श्री चक्रपाणी महाराजांच्या वास्तव्यामुळे. आता सरांनी आपल्याला सांगितलं की त्रेसष्ट वर्ष श्री चक्रपाणी प्रभू महाराज या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं आणि केवळ वास्तव्य केलं नाही तर फार मोठं कार्य त्यांनी केलं, ते म्हणजे स्वच्छता अभियानाचं कार्य केलं. बाबांनी आपल्या पहिल्या प्रवचनात काल सांगितलं की स्वच्छता हे अत्यंत महत्वाचं असं तत्व आहे. जर तुम्ही स्वच्छ नसाल तर ती उदात्तता, ती उदारता, ती भव्यता, दिव्यता तुमच्यात येऊ शकणार नाही. म्हणून ह्या सर्व शाश्वत मूल्यांचा विचार करत असताना पहिल्याने स्वच्छतेला फार मोठं महत्व आहे आणि स्वच्छता ही सर्वच अवतारांनी प्रतिपादन केलेली आहे. कोणी मनाची स्वच्छता सांगितली असेल, कोणी बुद्धीची स्वच्छता सांगितली असेल, कोणी आत्म्याची स्वच्छता सांगितली असेल, पण श्री चक्रपाणी प्रभूंनी शरीराच्या स्वच्छतेपासून एवढंच नव्हे तर ज्या भूमीवर हे शरीर वावरतं त्या भूमीच्या स्वच्छतेपासून याच ठिकाणी उपदेश केलेला आहे. आणि म्हणून मानव संप्रदायाच्या दृष्टिकोनातून नव्हे तर यावत सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून आणि सामाजिक स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून श्री चक्रपाणी प्रभू बाबांचं फार मोठं महत्व आहे. भगवान श्री चक्रपाणी प्रभू जोपर्यंत फलटणला होते तोपर्यंत त्यांनी सूप खराटा हातात घेतल्याचं आपल्याला लीळा चरित्रात किंवा श्री चक्रपाणी चरित्रात दिसत नाही. पण जेव्हा श्री चक्रपाणी प्रभू माहूरला येतात आणि श्री दत्तात्रय प्रभूपासून परावर ज्ञानशक्तीचा स्वीकार करतात, सहा महिने श्री दत्तात्रय प्रभूच्या सहवासात राहतात आणि तिथून द्वारका यात्रेच्या निमित्ताने द्वारावतीला येतात आणि तिथे मात्र त्यांनी जे कार्य निवडलेलं आहे, ज्ञानशक्ती स्वीकारल्यानंतर जे कार्य निवडलेलं आहे त्या कार्याकडे जर आपण पाहिलं तर त्या कार्याचं मोल फार अमोल अशा प्रकारचं कार्याचं मोल दिसतं आपल्याला. आणि या गुजरातचं हे भाग्य आहे, या गुजरातमध्ये श्री चक्रपाणी प्रभूंनी या स्वच्छता मोहिमेचा प्रारंभ केला आणि म्हणूनच की काय या स्वच्छतेचं महत्व या गुजरातमधल्या महापुरुषांना कळालेलं दिसतं. महात्मा गांधींनी स्वच्छता मोहीम राबवलेली आपल्याला दिसते. त्यानंतर आताचे पंतप्रधान आपले, त्यांनी हातात स्वच्छता मोहीम घेतली, पण याचा प्रारंभ याच ठिकाणी झाला म्हणून ही भूमी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची भूमी झालेली आहे. आणि या ठिकाणी श्री चक्रपाणी प्रभूंनी अनेक प्रकारच्या लीळा क्रीडा केलेल्या आहेत. त्यापैकी त्या अनेक लीळा क्रीडा अवर विद्या दातृत्वाच्या दृष्टिकोनातून आहेत. चौऱ्याऐंशी सिद्ध साधकांना शिल्पविद्या प्रदान करणे आणि बावन्न पुरुषांना स्थूळविद्या देणे, आणि किती मोठा हा विशाल परिवार श्री चक्रपाणी महाराजांचा. अजून पाहिजे तसं संशोधन संशोधकांनी यावर केलेलं नाही. डॉक्टर राचिम ढेरे नावाच्या संशोधकाने श्री चक्रपाणी महाराजांच्या जीवनावर पीएच डीचा प्रबंध लिहिला आणि त्यामध्ये बरेच इतिहासाचे धागेदोरे दुवे उलगडण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु त्यांचं मत थोडंसं वेगळंच बनलं. श्री चक्रपाणी किंवा श्री चांगदेव राऊळ या नावाचा एवढा प्रभाव या भारतभूमीवर होता, पण तो मध्यंतरीच्या काळामध्ये तो एक धार्मिक षडयंत्र याला म्हणतात, त्या षडयंत्राचं हे कार्य शिकार झालं गेलं की ते चांगदेव राऊळ किंवा श्री चक्रपाणी हे नाव समाजापर्यंत पोहोचल्या गेलं नाही. बावन्न पुरुषांनी त्यांचं नाव संपूर्ण भारतभर पोहोचवलं, चौऱ्याऐंशी सिद्धांनी त्यांचं नाव भारतभर पोहोचवलं, पण नंतर मात्र इतिहासाला ते तथ्य उलगडलं गेलं नाही. ते अशाच प्रकारे अजिंठ्याच्या लेण्या ज्याप्रमाणे दडपल्या गेल्या, एवढं मोठं अप्रतिम शिल्प, परंतु एका धर्माचा उच्छेद करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची संस्कृतीच जिवंत राहू नये अशा या कल्पनेतून किंवा अशा या कार्यातून त्या अजिंठ्या लेण्यासारख्या अप्रतिम लेण्या जगात नाही, त्या लेण्या दाबल्या गेल्या, गाडल्या गेल्या, बुजवल्या गेल्या. आणि आत्ता आत्ता दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांचं जेव्हा राज्य आपल्या भारत देशावर आलं तेव्हा त्या इंग्रजांनी कोण्यातरी एका त्या अजिंठा लेणीचा शोध लावला आणि शोध काय, त्या झाकलेल्या होत्या, त्याचं उद्घाटन त्याने केलं, पण त्या आधीच्याच होत्या. गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी जे काही विचार दिलेले आहेत या समाजाला, त्या विचारातून जी काही त्यांची एक फळी उभी राहिली, अनुयायी वर्ग उभा राहिला, एक संप्रदाय धर्म निर्माण झाला, त्याचं ते फार सुंदर अशा प्रकारचं कलात्मक अशा प्रकारचं एवढं म्हणजे त्या लेण्यांचं वास्तव ते दडपल्या गेलं इतिहासामध्ये. अशाच प्रकारे श्री चक्रपाणी महाराजांना सुद्धा इतिहासामध्ये कुठेतरी दडपल्या गेलेलं आहे आणि ते मानव संप्रदायाच्या त्या कार्यातून खऱ्या अर्थाने अशा प्रकारे द्वारकेला महाचिंतनी घेऊन समाजासमोर उद्घाटित करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर साहित्याचार्य श्री बाबू शास्त्रींनी केलेला आहे. म्हणून मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. ते माझे मित्र आहेत म्हणून मी त्यांचं गुणगान करत नाही आणि मी त्यांचा मित्र आहे म्हणून ते कधी माझं गुणगान करत नाही. तेही फार वास्तववादी आहेत, मी फार वास्तववादी आहे. विनाकारण गुणाची स्तुती करणं आमच्या दोघांच्याही स्वभावात बसत नाही. पण गुणांचं ग्रहण, ग्रहण म्हणजे या ठिकाणी ग्रहण म्हणजे कलंक नव्हे, गुणांचं ग्रहण म्हणजे गुण ग्राहकता ही त्यांच्याप्रमाणे त्यांच्या मागे मागे घेण्याची सुरुवात किंवा सवय मला पण लागलेली असल्यामुळे त्यांचं महत्त्व मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. महाचिंतनी या ठिकाणी घेण्याचा उद्देश काय आहे? तर श्री चक्रपाणी महाराज साऱ्या जगाला कळावे हा उद्देश आहे. साऱ्या विभागामधून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि या लोकांना श्री चक्रपाणी प्रभूंचं महत्त्व कळालं पाहिजे.
महानुभाव संप्रदायाच्या दृष्टिकोनातून असलेलं श्री चक्रपाणी महाराजांचं महत्व तरी आम्हाला चांगल्या प्रकारे समजलेलं आहे काय? तो अवरदृश्य अवतार आच्छादनीचा म्हणून त्याचं महत्व कुठेतरी आम्ही कमी करून टाकतो. पण श्री चक्रपाणी महाराजांचं महत्व या पंचकृष्णामध्ये अत्यंत मोलाचं महत्वाचं आहे. पहा, आपण पंचावताराचे फोटो जर ठेवतो किंवा पंचावतारांचा उपहार जर करतो तर मधलं स्थान कोणाचं असतं? श्री चक्रपाणी महाराजांचं असतं. आणि एवढं महत्वाचं स्थान श्री चक्रपाणी महाराजांचं. तसं सभेला अध्यक्षाचं स्थान मध्ये असतं, तसं आमच्या पंचकृष्णामध्ये श्री चक्रपाणी प्रभूंचं महत्वाचं स्थान आहे. स्वामी श्री चक्रधर प्रभूंना महादाईसा एकदा विचारतात, हा जो ज्ञान मार्ग आपण आम्हाला सांगितलेला आहे, हा ज्ञान मार्ग याचे प्रणेते कोण, प्रवर्तक कोण, हा ज्ञान मार्ग कसा आपल्यापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचतो, याचे आद कारण कोण? तेव्हा श्री चक्रधर प्रभू सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे सांगतात, त्यांना स्वतःकडे श्रेय घेता आलं असतं की मी परमेश्वर अवतार आणि मीच तुला हे सांगतोय, असं गोपालकृष्णांनी गीतेमध्ये केलं आहे. मी परमेश्वर आहे, या सगळ्या सर्व जगाचा माता धाता पितामह मीच आहे आणि म्हणून मी तुला हे सांगतो. तुझे जन्म तू जाणत नाही, मी ते सर्व जाणतो, माझेही जाणतो तुझेही जाणतो, असं स्वामींनी नाही सांगितलं. स्वामींनी हे श्रेय श्री दत्तात्रय प्रभूंकडे दिलं. या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आद कारण. या मार्गाशी म्हणजे या ज्ञान मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभूंनी श्री चक्रपाणी महाराजांना ज्ञान दिलं. श्री चक्रपाणी प्रभूंनी गोविंद प्रभूंना याच ठिकाणी या गोमतीच्या घाटावर ज्ञान प्रदान केलं, ज्ञानशक्ती परावर ज्ञानशक्ती प्रदान केली. आणि श्री गोविंद प्रभू बाबांनी श्री चक्रधर प्रभूंना परावर ज्ञानशक्ती प्रदान केली वृद्धपूरमध्ये. या ज्ञान मार्गालाच नाही, आमच्या भाष्यकारांनी फार सुंदर विवेचन केलं की ज्याप्रमाणे ज्ञानाशी आधी त्याचप्रमाणे स्वरूपाशी सुद्धा आधी. म्हणून लीळा चरित्रामध्ये पहिलीच लीळा आपल्याला दिसते ती म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंची लीळा. लीळा चरित्र हा मराठीतील आद्य गद्य ग्रंथ आहे असं आपण नेहमीच ऐकतो आणि सांगतो. पण आदरणीय श्रद्धेय अच्युत गोत्राचार्य कैवल्यवासी मोठे नागराज बाबा यांनी जेव्हा दिल्लीला साहित्य संमेलन घेतलं आणि त्या दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीचे एक मराठी विभागाचे प्राध्यापक शशिकांत निशिकांत मिरजकर शशिकांत मिरजकर यांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. आणि मित्र, त्यांनी लीळाचरित्राचं जे गुणगान त्या ठिकाणी केलं ते मला आपल्याला सांगावंसं वाटतं की लीळाचरित्र हा मराठीतलाच पहिला आणि आद्य ग्रंथ नाही तर यच्च यावत समग्र जगामध्ये जेवढं आजवर साहित्य निर्माण झालं या साहित्यामध्ये लीळा चरित्रासारखा एकही ग्रंथ अजून निर्माण नाही झाला. तो पहिला लीळा चरित्र हा ग्रंथ आहे असा. त्यामध्ये काय नाही, साऱ्या साहित्य प्रकारांचा समावेश त्यामध्ये आहे. म्हणून मला या निमित्ताने या ठिकाणी हे सांगावंसं वाटतं की या लीळा चरित्रातल्या पहिल्या लीळेमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचं वर्णन येतं आणि दुसऱ्याच लीळेमध्ये गोसावी अशी जीवोद्धरावयाची प्रवृत्ती आणि फले ठाणे कराडे या ब्राह्मणाचा गृही अवतारू स्वीकरिला हे वाक्य येतं. गोसावी अशी म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूशी जीवोद्धरावयाची प्रवृत्ती, जीवांच्या उद्धाराची प्रवृत्ती, आणि म्हणून या कलियुगामध्ये त्यांनी कराड या ब्राह्मणाच्या गृही जनक नायक आणि जनकाईसाच्या उदरी अवतार धारण केला. तिथे जवळजवळ सदो सदोतीस आपले तेहतीस वर्ष ते राहिले, त्रेसष्ट वर्ष या ठिकाणी राहिले. जवळजवळ साडे नव्याण्णव वर्षाचं वय असताना याच ठिकाणी कामाख्येच्या निमित्ताने त्यांनी देहत्याग केला आणि त्यांनी भडोचच्या प्रधान पुत्राचं म्हणजे हरिपाल देवाचं मृत शरीर आपल्या अवतार कार्यासाठी स्वीकार केलं आणि तेच पुढे श्री चक्रधर प्रभू झाले. ही प्रतिभिज्ञा, हे ज्ञान, हा बोध स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी महादाईसाला प्राप्त करून दिला. आणि मग महादाईसा म्हणायला लागली की जेची द्वारावती का श्री चक्रपाणी महाराज तेच आमचे गोसावी, तेच आमचे श्री चक्रधर प्रभू. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूचा जो त्यांच्यापासून झालेला अवतार, अवताराचे अनेक भेद आहेत. उद्धरण प्रकरणामध्ये सतरा भेद महत्वाचे सांगितलेले आहेत. त्यामध्ये अवताराला प्रवृत्ती आणि त्याच अवतारापासून अवतार, अशा प्रकारचा जो अवतार, अलौकिक अवतार, तो म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूपासून झालेला श्री चक्रपाणी महाराजांचा अवतार आहे. म्हणजे श्री चक्रपाणी महाराज कुणाचे अवतार? श्री दत्तात्रय प्रभूचे अवतार आहे. आज कुणालाही कुणाचे अवतार म्हटलं जातं नाही. तिथे परमेश्वरे परमेश्वरू जाणीजे, परमेश्वराकडूनच परमेश्वराचं यथार्थ ज्ञान प्राप्त होत असतं. आणि म्हणून हे ज्ञान सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी महादाईसाला दिलेलं आहे आणि त्यामुळे तिला बोध झालेला आहे की जेची द्वारावतीकार श्री चक्रपाणी महाराज तेच आमचे गोसावी. आणि म्हणून तो ज्ञानाचा अलौकिक ठेवा श्री चक्रपाणी प्रभूपासून आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. श्री चक्रपाणी महाराजांनी जर हरिपाल देवाचा पूर स्वीकार केला नसता जर ते गोविंद प्रभू बाबांच्या भेटीला आले नसते, परावर ज्ञानशक्ती स्वीकार करून श्री चक्रधर या नावाचा त्यांनी स्वीकार केला नसता तर हा महानुभाव पंथ कदाचित निर्माण होऊ शकला नसता. हा निर्माण झाला याचं महत्वाचं कारण जर कोणतं असेल तर ते श्री चक्रपाणी महाराजांचा अवतार आहे. एवढं मोठं महत्व श्री चक्रपाणी महाराजांचं आहे.